शिवराज्याभिषेक दिन सहा जून दोन हजार चोवीस. आपणास कळविताना अत्यंत होतोय की संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं शिवराज्याभिषेक दिन सोहळा मोठ्या उत्साहात नाशिक शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज गार्डन सीबीएस शालिमार येथे मोठ्या उत्साहात राज्याभिषेक दिन नाशिक लोकसभेचे खासदार राजाभाऊ वाजे, दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे सर यांचे चिरंजीव शिवा भगरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमादर अगोदर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मारक पुष्पहार अर्पण करून शिवाजी महाराज गार्डन येथील अहिल्याबाई होळकर यांच्या स्मारकाला अभिवादन करून मुख्य कार्यक्रम प्रसंगी संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं नवनियुक्त खासदारांचा सत्कार सोहळा राजमाता जिजाऊ यांची प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. छत्रपती शिवरायांना खासदारांच्या हस्ते दुग्धाभिषेक करून अभिवादन करून त्यानंतर सत्कार समारंभ पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित संभाजी ब्रिगेड जिल्हाप्रमुख शरद अण्णा लबडे, शिवसेना नेते विनायक पांडे, वसंत गीते, अजय बागुल, मामा राजवाडे, संभाजी ब्रिगेडचे विक्रम गायधनी, अनिल आहेर, नितीन काळे म काळे मंदार धिवरे, सागर पाटील, मुस्ताक लालू, आदिल खान, प्रेम भालेराव, महादेव नाटे, सुवर्णाताई शिंदे, प्रज्ञा तुपके, एकता खैरे, वैभव गायधनी, राकेश जगताप, निलेश गायकवाड, मराठा पोष उपोषण करते नाना बच्छाव, मार्गदर्शक बनकर साहेब उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी संभाजी ब्रिगेडच्या प्रोटोकॉलनुसार प्राच्यविद्या पंडित आह साळुंके सर लिखित शिवधर्म गाथा खासदार राजाभाऊ वाजे यांना संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी सत्कार निमित्त भेट देण्यात आली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्रफुल्ल व सूत्रसंचालन महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ यांनी केलं.
राय आज तीनशे पन्नासावा राज्याभिषेक सोहळा सी बी एस येथील छत्रपती शिवाजी महाराज गार्डन येथील पुतळ्यात सर्व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी उपस्थित राहून साजरा करण्यात येत आहे. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिकचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊजी वाजे, दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे सर, तसेच धुळे लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार शोभाताई बच्छाव या सर्वांची उपस्थिती येथे प्रामुख्याने राहणार आहे. संभाजी ब्रिगेड नाशिक जिल्ह्याच्या वतीने तिन्ही खासदारांचे जिजाऊ महासाहेबांचे प्रतिमा देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात येणार आहे. येथे महिलांची संख्याही लक्षणीय आहे. त्या महिलांच्या वतीने, संभाजी ब्रिगेडच्या वतीने सर्व तमाम महाराष्ट्रातील जनतेला, भारतातील जनतेला शिवराज्याभिषेकाच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राय आज अ, श्री छत्रपती अ, शिवराज्याभिषेक आहे तीनशे पन्नासावा. संभाजी ब्रिगेड अ, यांनी अत्यंत सुंदर अ, सोहळा इथे आयोजित केला आहे आणि आज सगळ्याच अ, महिला व सगळेच बंधू इथे जमले आहोत. एकदम उत्साहाने हा सोहळा आम्ही साजरा करणार आहोत. धन्यवाद.
नाना या ना.
तर आज महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे, काय सांगाल तुम्ही?
आज आपले सर्वांचे श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे एक्कावन्नावा राज्याभिषेक दिन आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने तो नाशिकच्या या ऐतिहासिक पुतळ्यासमोर साजरा होतोय. मला विशेष आनंद याचा आहे की माझी निवडणूक झाल्यानंतर जो काही पहिला कार्यक्रम आला आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन आणि मी आज त्यांना वंदन करण्यासाठी नाशिक शहरात वेगवेगळ्या मंडळांमध्ये जात आहे. मुख्य कार्यक्रम आज संभाजी ब्रिगेडचा या बागेत होत आहे आणि या ऐतिहासिक पुतळ्याचा दुग्धाभिषेक करून या सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. मी एकच आपल्या सर्वांना, नाशिककरांना सर्वांना ग्वाही देऊ इच्छितो की छत्रपतींच्या आदर्शावर चालून सर्वसामान्य लोकांसाठी काम करणं हे माझं परम कर्तव्य राहील आणि त्यापासून मी तसं बरे ढळणार नाही, ही प्रतिज्ञा मी महाराजांच्या पुतळ्यासमोर करतो. सर्वांना आज तीनशे एकावन्न तीनशे एकावन्नाव्या राज्याभिषेक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
नाशिककरांचे काय आभार मानाल? आपण प्रचंड मताधिक्याने निवडून आले.
माझ्याकडे शब्द नाही येत आभार मानायला आणि मी फक्त एकच सांगतो की आभार न मानता मी सदैव त्यांच्या ऋणात राहील आणि ऋणात राहून संपूर्ण त्यांचा सेवा करण्याचा प्रयत्न.
काय सांगाल मग आज राज्याभिषेक सोहळा?
सर्व पत्रकार बांधवांना सस्नेह जय जिजाऊ. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नाशिक शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी शिवाजी महाराज गार्डनमध्ये शिवराज्याभिषेक दिनाचा सोहळा या ठिकाणी मोठ्या दिमाखात साजरा होतोय. नाशिक लोकसभेचे खासदार राजाभाऊ वाजे व त्याचबरोबर भगरे सरांचे चिरंजीव या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आपल्या सर्वांना शिवराज्याभिषेक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. संभाजी ब्रिगेडची आणि शिवसेनेची एक वैचारिक जडणघडण राहिलेली आहे. आमचा डीएनए एक आहे, आम्ही नेहमीप्रमाणे सांगत असतो. शिवसेना आणि संभाजी ब्रिगेड एक आक्रमक आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर हे सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सर्वांना माहित आहे. त्याच पद्धतीनं सांगायचं झालं तर जिजाऊ शिवराय फुलेशाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात गद्दारांना त्यांची जागा दाखवण्याचं काम या लोकसभेच्या माध्यमातून झालंय. आता हा काही राजकीय कार्यक्रम नाही, पण निश्चितच या शिवराज्याभिषेकाला शिवाजी महाराजांना अभिवादन करून एक प्रेरणा घेऊन उद्या सभागृहामध्ये राजाभाऊ वाजे असतील, शोभाताई बच्चाव असतील, त्याचबरोबर भगरे सर असतील, हे तिथे शिवाजी महाराजांना अभिवादन करून त्या ठिकाणी जाणार आहेत. याचा आम्हाला अत्यंत आहे. संभाजी ब्रिगेड कायमस्वरूपी एका विचारांच्या, एक पुरोगामी विचाराच्या बाजूने कायमस्वरूपी राहिलेली आहे. आज आपल्या सर्वांना शिवराज्याभिषेक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
शिवराय मराठा महासंघाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शोभा सोनवणे. आजच्या कार्यक्रमाला आमच्या एकता मॅडम तसंच जे प्रोग्राम ज्यांनी आयोजक केलेले अतिशय सुंदर आणि छान असा राज्याभिषेक तीनशे पन्नासवा जो आयोजन करतोय की खरोखर आगळावेगळ्या पद्धतीने चाललं आहे की ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांनी जे देशासाठी राष्ट्रासाठी लढले, तसेच आम्ही प्रत्येक मावळे सगळ्या समाजाचे सर्व बांधवाचे जे आम्ही त्यांचं एक वसा घेतलेला आहे, त्या वसाप्रमाणे आम्ही हे राज्य सुखमय आणि हिंदुत्व टिकवणं हे सर्वात महत्त्वाचं. त्याच्यासाठी मा मा जिजाऊ यांनी जसं शिवाजी महाराजांना घडवलं त्याच पद्धतीने आम्ही पण ते संस्कार त्यांचे घेतलेले आहे. सर्व महिलां मिळून आम्ही जे काही भूमिका घ्यायली की आज आपण बाहेर पडलं तर हिंदू टेकल, जे राजेंनी जे मराठ्यांचे राजे नाही ते सर्व देशाचे सर्व प्रांताचे गरिबाचे सर्वांचे ते प्रांताचे असताना सुद्धा त्यांनी जो न्याय दिला आहे त्याच पद्धतीने हा प्रत्येक युवकांनी त्यांचा वसा घेतला पाहिजे आणि या राष्ट्राला मदत केली पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.